नमस्कार मित्रांनो, कुक विथ कवीमध्ये आज आपण बनवणार आहोत बांगडा फ्राय. सर्वात प्रथम मी इथे ताजे मासे घेतलेत. बांगडा आपण आज घेणार आहोत, त्याचे हाफ हाफ करून घेतले. ह्याचं वाटण आपण करूया. कोथिंबीर, लसूण आणि थोड्याशा मिरच्या आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. एका प्लेटमध्ये आपण हे बांगडे घेऊ. बांगडे ताजे असले तर अतिच उत्तम. हे बांगडे मी हाफ हाफ कट करून स्वच्छ धुवून घेतलेत. सर्वप्रथम मी यात मीठ, हळद, लाल तिखट पावडर आपल्या चवीनुसार, कारण की आपण लाल तिखट मिरच्यांचाही समावेश केलेला आहे, कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड आणि हे मिक्सरमध्ये वाटून जे आपण वाटून घेतलेलं आहे ते आपण यात मिक्स करून घेणार आहोत. बांगड्यांना चांगल्या प्रकारे आतपर्यंत मसाला जाईल या पद्धतीने मी बांगड्यांना पूर्णपणे हा मसाला लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता. एका बाजूला मी तव्यावर तेलही साईड बाय साईड गरम करायला ठेवलं आहे. बांगडा फ्रायसाठी आपल्याला तेल थोडंसं कडकडीत गरम करायचं आहे. नंतर आपल्याला गॅस चांगला स्लोमध्येच ठेवून हे बांगडे फ्राय करायचे आहेत. बांगडा फ्राय करण्यासाठी आपल्याला कवरिंगसाठी आपण इथे रवा, तांदळाचं पीठ, मीठ, हळद, थोडंसं लाल तिखट, धने जिरे पूड आणि आपण यात थोडासा मालवणी मसाला टाकणार आहोत. ह्याला मी चांगले एकजीव करून घेते. मी मालवणी मसाला टाकायला विसरले म्हणून मी आता नंतर नंतर वरून घालत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. ह्याला परत मी एक जीव करून घेत आहे आणि यामध्ये आपण आता एक एक करून सगळे बांगडे चांगले घोळवून घेऊया. मसाला माझा थोडासा व्यवस्थित आपण त्याला नीट करून मसाल्यासोबत ह्याला करूया आणि थोडंसं डस्ट करून घेऊया, थोडंसं झटकून घेऊया, जेणेकरून एक्स्ट्रा रवा वगैरे असेल तो निघून जाईल. या प्रकारे मी एक एक करून सगळे आधी कोटिंग करून घेते, मग नंतर आपण ह्याला तव्यावर फ्राय करूया. यावेळेस तेल आपलं तापून झालेलं आहे. मी गॅस स्लो करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता माझं ह्याला कोटिंग करून झालेलं आहे. आता गरम गरम तेलामध्ये हे मी मासे तळून घेते. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे जोपर्यंत आपले मासे पूर्णपणे शिजून जात नाही, कारण की ते खालून खालून क्रिस्पी होणार. एक वन साईड झाली आहे, मी ह्याला उलटून घेत आहे. आपल्याला गॅस स्लोवर ठेवून दोन्ही बाजूने तयार करून घ्यायचे आहेत. मासे आपले इथे रेडी आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.